Ulhasnagar 1 मधील जयकमल हॉटेल रेस्टॉरंट याचे धुरांडे थेट रस्त्यावर, नागरिकांना होतोय धुराचा त्रास. जयकमल हॉटेलचे बाहेरचे kitchen धुरांडे chimney थेट रस्त्यावर असल्यामुळे येथून निघणारा धूर हा रस्त्यावर पसरतोय व नागरिकांना याचा त्रास होतोय. हॉटेलमधील kitchen चे धुरांडे अग्निशामक नियम व महानगरपालिका नियमांच्या अटीत बसत आहेत का, असा प्रश्न एका संतप्त नागरिकाने व्यक्त केला आहे. यावर महानगरपालिकेने कारवाई करावी. deepstamb varta, Kapil Ghaywat, Ulhasnagar.